वहिनी, दहा वाजले अजून उठली नाही काही. वहिनी, आईलाच कॉल करून सांगायला पाहिजे. काय करते अगं तुझी सून काय आहे, अजून उठली नाही दहा वाजले तरी. काल तिला एवढं सांगितलं असं लवकर उठून जाऊन फिरत जा, तरी काय नाही. आणि काल आले होते मी तर परत जेव्हा जेवून आला का घरी जाऊन जेवणार असं विचारत होते. काय शिकवलंय की नाही तिला? असं कोण विचारतं का? काय आपली आबरू जाईल ना पाहुणे आल्यावरती असं विचारल्यावरती. अजून उठली नाहीये ती, दिसत पण नाहीये घरात, झोपली वाटतं आपल्या रूममध्ये अजून. बघ ना आता दादाला सांगितलं पाहिजे बोलून जरा काहीतरी शिकवत जा. एक्सरसाइज नाही करत, काय नाही काय नाही. अजून घरचे कामं नाही केले, अजून चहा नाही दिला मला. स्टॉप. नको नको जाऊ दे तिला, गावाला नको बोलू, तूच ये इकडे, आपण दोघी तिचं जरा हे करू, तिला नीट शिस्त जरा हे करू आपण जरा दोघी मिळून. तिला कामच करायला लावू जास्त.
बाई काय ननंद आहे, लगेच सकाळ सकाळ झाली नाही तर गरणं चालू झालं बाई, याचीच भीती वाटत होती मला. आता काय येईल, काय सांगावं काय बोलावं, जाऊ दे मग ते अजून झोपूनच राहते.
थांब जरा, तिला उठवतेच मी, अजून चहा नाही दिला काय नाही, आत्ताच उठले तुम्ही. मला लय कंटाळा आलाय, तर जाऊन तिला उठवते आणि सांगते तिला सगळं घराचं वगैरे काम करायला. वहिनी, वहिनी उठा ना.
बोला ना.
किती वेळ झोपता तुम्ही? असं झोपायचं का? चहा वगैरे करून द्या मला.
अहो दमले होते मी आता, किती सकाळ सकाळ पाच वाजता उठायचं सांगितलं, तुम्ही फिरून आले म्हणून दमले मी, झोपले. आता माझं लय पाय आणि ते दुखते, आता मी काय नाही करणार बाई.
नाही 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 मला चहा करून द्या पहिले, मी आत्ताच उठले, मला लय कंटाळा आला आता, चहा दे पहिले.
मला लय कंटाळा आला, आज मी काहीच करणार नाही, आज मी झोपून घेणार आहे.
नाही नाही, आईला सांगितलंय मी.
हा मी ऐकलं आईला तुम्ही सांगत होते. आणि हे काय तुम्ही तर मला काल लई साडीचं सांगत होते ना, बघा मी सकाळी फिरायला गेले आणि आंघोळ पण केली, मी आवरले पण सगळं, पण पडले होते माझे पाय आणि ते दुखते त्याच्यामुळे. आणि
कॉलेजमध्ये सगळेच घालतात ना, मग मी घातलं. आई तिकडे घालू देत नाही मला गावाकडे, म्हणून मी इकडे घेऊन आले.
मला तर लई सांगत होते जीन्स घाल, ते गाऊन घालायचा नाही असं नाही, आणि तुम्ही तर जीन्स घातली पा, जीन्स चालती का आता?
काय नाही होत त्याला, फक्त आईला नका सांगू तुम्ही मी घातलंय म्हणून इकडे, मी पण नाही सांगत.
आणि तुम्ही आता करा ना कुठे होते ते मी ऐकलंय सगळं, तुम्ही आईला सांगत होत्या काय, मग आता मी पण सांगणार तुम्ही जीन्स वगैरे घातलं घालतात म्हणून.
नको नको नको, मी पण नाही सांगत तुम्ही गाऊन घालता, तुम्ही पण नका सांगू मी जीन्स नाही घातली.
ठीक आहे, तेरी बी चूप आणि मेरी बी चूप, दोघी पण सांगायचं नाही.
हा
देते चहा बनवून तुम्हाला.
हा चला.
घ्या ताई चहा.
हा.
आणि आज जरा गोडच बनवलाय हा?
हम्म.
छान झालाय ना चहा?
हा, छान झालाय.
हां.
फक्त तुम्ही आईला नका सांगू मी जीन्स पॅन्ट घालते.
आणि तुम्हाला का बरं इकडे आलं तुम्ही जीन्स घालायला लागले? गावाला तर काही घालीत नाही काय नाही.
गावाला आई नाही ना घालू दे, शिव्या देते. हे काय पोरींचा प्रकार काय?
बरं ठीक आहे, नाही सांगत. आणि तुम्ही पण नका सांगू इकडं. आपण लई मज्जा करू, व्यवस्थित राहू इथं, दोघी पण मज्जा करू. मी जरी गाऊन घातलं एखाद्या वेळेस तरी पण मम्मीला नाही सांगायचं.
हा, नाही सांगत, नाही सांगत, तुम्ही पण नका सांगू.
नाही सांगणार तुम्हाला काय घालायचं ते घाला, मी पण नाही सांगणार मम्मीला. आणि इथं काही जर होतंय ना ते अजिबात काही मम्मीला सांगू नका.
हा, मम्मी येणार आहे आता दोन तीन दिवसांनी.
मम्मी
मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है? ये रेलवे की हड़ताल कब खत्म होगी? आ, आ, आ।
हा,
आता बाई ही एक कमी होती का आणखीन येणार आहे?
काय बोलताय का तुम्ही?
नाही, मी कशाला, मला काय बोलता येणार आहे आता? मला गप्पच बसायचं काम आहे.
आता आई आल्यावर साडीच घालावं लागेल आणि मला ड्रेस.
आई कशाला येणार आहे पण इकडं?
तुमची काळजी आहे ना आईला.
माझी काळजी तुम्ही कमी होत्या काय माझी काळजी करायला? आई पण येणार आहे आता. कशाला आईला म्हणा दणदण करता एवढ्या लांब यायचं आणि जायचं? आईला म्हणा तिकडंच राहा.
काय माहिती आता, आई तर म्हणते मीच येते आता तिकडे.
हा का? बरं आता माझी थोडी कामात मदत करीत जातात ना आई आल्यावर?
हा, खरंच आहे.
बरं बरं जाऊ दे मग, ठीक आहे. काही नाही, मग तुम्हाला काय खायचं मला सांगा बरं, मी तुम्हाला खायला बनवते.
आता मला मस्तपैकी पोहे करून द्या.
ठीक आहे, हिला खाऊ पिऊ घालून तरी गप करते, नाही तरी इकडचं तिकडं करून भांडायला लागेल. हा आलेच मी. हा आई, रात्रीची भाजी तुम्ही खाता का फेकून देऊ?
हा, रात्रीची भाजी शिळ काय मला देते, मारायचंय का मला? जरा ताजं काय तर बनव जा लवकर.
नाही म्हणलं रात्रीचं मटण तुम्हाला आवडत ना.
अगं अगं इकडे इकडे दे, इकडे दे.
नाही देते फेकून.
अरे नाही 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 नाही, मटण कोण फेकतं का शिळ? मला लय आवडतं भाकरी आणि चुरा करून मस्तपैकी खाते मी.
हा नाही नाही म्हणायचं आणि वकुस्तावर हाणायचं काय ते दुस- आई रात्रीची भाजी तुम्ही खाता का फेकून देऊ?
रात्रीची भाजी शिळ काय मला देते, मारायचंय का मला? जरा ताजं काय तर बनव जा लवकर.
नाही म्हणलं रात्रीचं मटण तुम्हाला आवडत ना.
अगं अगं इकडे इकडे दे, इकडे दे.
नाही देते फेकून.
अरे नाही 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 नाही, मटण कोण फेकतं का शिळ? मला लय आवडतं भाकरी आणि चुरा करून मस्तपैकी खाते मी.